अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
विकसित भारतासाठी कमळावरती मतदान गरजेचं असून यावेळी आपल्याला भाजपच्या कमळ चिन्हावरती तीनशे सत्तर जागा निवडून आणायच्या आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा देखील कमळ चिन्हावरच लढवणार व जिंकणार असा विश्वास गोवा राज्याचे मुख्यमंत्री तथा भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ क्लस्टर प्रमुख डॉक्टर प्रमोद सावंत यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात.
सगळेजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, बूथ कार्यकर्त्यापासून ते राज्यस्तरीय कार्यकर्ते, आणि सगळ्यांच्या भाषणामध्ये एकच मुद्दा सांगितलाय की अब की बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, हा नारा देण्यासाठी आपण इथं आलो. राजन तेली साहेब, जसं निलेश साहेबांनी सांगितलंय, आपण विधानसभेचं नंतर बघू, अगोदर सध्या लोकसभेचं बघू. आणि लोकसभेमध्ये आपल्याला तीनशे सत्तर भारतीय जनता पार्टीला निवडून द्यायला पाहिजे आणि त्या तीनशे सत्तरमध्ये आपल्याला सिंधुदुर्ग मतदारसंघ हे कमळ फुलवायचं आहे. ही काळ्या दगडावरची रेस आहे, कोणी पण कुठल्याही तिकीट्स मागून द्या, ही तिकीट फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच्या कमळासाठी. ज्यावेळी मुख्यमंत्री खुद्द इथे येतोय त्यावेळी तुमच्या लक्षात यायला पाहिजे, there is no compromise. मी येताना देवेंद्रजीकडे बोलून आलोय, कारण कोकणावरती आणि अन्याय होणार नाहीये, होय की नाही? खूप झालं आता, आम्ही खूप बघितलं. आता आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या वरती आणि कोकणातल्या लोकांवरती पण अन्याय यापुढे होणार नाहीये. आता मोदीजी आहेत आणि निश्चितचरित्या आपल्या सगळ्यांना विश्वास ठेवा की यावेळी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ आपल्या कमळावरतीच लढणार आपण आणि आपला कार्यकर्ता यावेळी कमळावरती निवडून लोकसभेमध्ये जाणार हे निश्चित आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.